राज्यात हिट अँड रन अपघाताची मालिका काही थांबत नसल्याचे चित्र दिसत आहे. काल पुण्याजवळील दौंडमध्ये भरधाव कंटेनरने चौघांना उडवल्याची घटना घडली होती. या अपघाताची बातमी ताजी असतानाच नाशिकमध्ये एका शासकीय अधिकाऱ्याने मद्यधुंद अवस्थेत कार चालवत चार वाहनांना धडक दिल्याची घटना समोर आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की नाशिकमध्ये हिट अँड रनची धक्कादायक घटना समोर आली आहे. समाज कल्याण विभागाच्या अधीक्षकने मद्यधुंद अवस्थेत कार चालवत रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तीन वाहनांना धडक दिली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून दोन चारचाकी गाड्यांसह एका दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विजय चव्हाण असे या शासकीय अधिकाऱ्याचे नाव असून ते समाज कल्याण विभागामध्ये अधीक्षक पदावर कार्यरत आहे. शुक्रवारी रात्री मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत पौर्णिमा स्टॉप जवळ असलेल्या तीन वाहनांना धडक दिली. यामध्ये तीनही गाड्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या प्रकरणी विजय चव्हाण यास ताब्यात घेतले असून भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी माहिती दिली.
रात्री साडेदहाच्या दरम्यान अ, इसम नामे विजय चव्हाण, वय छप्पन वर्ष, समाज कल्याण येथे अधीक्षक या पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या ताब्यातील हुंदाई ॲसेंट कार ही दारूच्या नशेमध्ये चालवून पौर्णिमा स्टॉपजवळ असलेल्या गणपतीची जी दुकान आहे त्या ठिकाणी उभ्या असलेल्या गाड्यांवर त्यांनी धडक देऊन तीन गाड्यांचे एकूण नुकसान केलेलं आहे. सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बी एन एस कलम एकशे दहा, दोनशे एक्क्याऐंशी आणि मोटर व्हेकल ॲक्ट एकशे चौऱ्याऐंशी आणि एकशे पंच्याऐंशी याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सुरुवातीला याच्यामध्ये एकूण तीन गाड्यांचं नुकसान झाल्याचं समजलं आलेलं आहे. सदर इसमाला अटक करून आज त्याला न्यायालयापुढे आम्ही हजर करत आहोत.
या दुर्घटनेत कोणीही जखमी झाले नसल्याची माहिती भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी दिली आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.